जिल्हा परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी हे वारीत गुंतलेले असल्यानं कार्यालयांमधून शुकशुकाट दिसून येतोय. पंधरा दिवसापासून जिल्हा परिषदेचे विविध विभागाचे कर्मचारी अधिकारी पंढरपूर येथील आषाढी वारीत गुंतलेले आहेत. यामुळे जिल्हा परिषदेत शुकशुकाट दिसून येतोय. गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा परिषदेचे कर्मचारी आणि अधिकारी हे आषाढी वारीमध्ये वारकरी आणि भक्तांची सेवा करतात. यामुळं ही कामं मोठ्या प्रमाणात लागल्यानं जिल्हा परिषदेत शुकशुकाट सध्या दिसून येतोय. जिल्हा परिषदेच्या वतीनं पाणीपुरवठा, शौचालय, हिरकणी कक्ष, स्वच्छता आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. यात्रा काळात भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी जिल्हा परिषद प्रशासन खबरदारी घेत असतं. यंदाच्या वर्षी देखील अशीच तयारी करण्यात आली असून वारकऱ्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. यासाठी जिल्हा परिषदेचे कर्मचारी वारीत गुंतलेत आणि त्यामुळं जिल्हा परिषदेत शुकशुकाट दिसून येतोय.